सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता दहावी व बारावीमध्ये किमान साठ टक्के गुण प्राप्त करून उत्तीर्ण झालेल्या आटाळी आंबिवलीमधील सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा विद्यार्थी गुणगौरव समारंभ शिवसेना शाखा आटाळी यांच्या वतीने आयोजित करण्यात आला. यावेळी विभागातील सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आलेले सर्व मान्यवरांचा शिवसेना शाखा आटाळी गाव यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच सर्व मान्यवरांचे हस्ते उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा पार पडला. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे शहर प्रमुख बाळा परब, माजी नगरसेवक दशरथ तरे, अस्मिता गोवळकर, धारगळकर मॅडम, संध्या ठोसर, गोळे मॅडम, आव्हाड मॅडम, शंकर मडवी, विशाल पाटील, हेमंत पाटील, दिनेश कोनकर, प्रभाकर गणपत भोईर, योगेश भोईर, प्रशांत राऊत, मुकुंद पाटील, भूषण सिंग, राजेंद्र खाके, शशिकांत जाधव, आनंद सरोदे, नामदेव लहाने, महेश पाटील, जगदीश पाटील, चंद्रकांत पाटकर, नितीन कोनकर, इंद्रायणी भिके, प्रेरणा जाधव, प्रचिता खाके, अपर्णा भिके, दीपाली पाटील, वैष्णवी सावर्डेकर, सुषमा विशाल पाटील, माया ढवळे तसेच समस्त शिवसैनिक, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिंदू हृदय सम्राट अ, बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या कृपा आशीर्वादाने गेले तीस वर्ष झाली हा विद्यार्थी गुणगौरव समारंभ आम्ही या आटाळी शाखेच्या वतीने करत असतो.
वायकोले ईशांत अजय.
आणि आज ही सालाबादप्रमाणे आज हा कार्यक्रम आटाळी गावातील हनुमान मंदिर या ठिकाणी संपन्न होतो.
वायकोले ईशांत अजय आहे का? नाही ना? अच्छा. घागरे तेजस्वी युवराज.
विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याच्या अनुषंगाने आम्ही हा त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप करण्याचा प्रयत्न प्रतिवर्षाप्रमाणे या- यावर्षीसुद्धा केलेला आहे.
घागरे तेजस्वी युवराज.
विद्यार्थ्यांनी असंच यश संपादन करावं हा यामागचा हेतू आहे.
ठीक आहे.
धन्यवाद. साधारण या भागातील दहावी बारावीचे एकशे वीसपेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित असतात.
भोईर प्रेम अनंता. विश्वकर्मा प्रिया मनोज.